भीम कोण होता? अरे भीम स्वतःच क्रांतीचा चेहरा आणि सम्यक विचारांचा वारसा होता. त्याच्यापासून क्रांती आणि तोच क्रांतीचा आरसा होता. त्याचा तोच धडपडत, शिकत, संघटित होत, पडझड थांबवत आत्मशोध घेत राहिला. मी कोण? माणूस म्हणून असलेलं माझं अस्तित्व नाकारणारा कोण? देवदानव, स्वर्ग नरक आणि पाप पुण्याचा सोयीनुसार लावलेला अर्थ, इतिहासाच्या पाना पानावर केलेलं मलमूत्र विसर्जन, काळाच्या ओघात आणि सूर्याच्या प्रकाशात सार सार स्पष्ट होत गेलं आणि सुरू झाला एक संघर्ष न संपणारा. त्या संघर्षाचं नाव होतं डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर.